गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. हे आहे अकोला आणि अकोल्यामधील कोलखेड आणि कोलखेडमधील एक चौक. ज्या वादळाला या चौकातूनच जन्म झाला आणि ते वादळ न क्षमता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात क्रीडा राज्यमंत्री म्हणून त्यांनी अडीच वर्ष उपभोगलं. असं वादळ म्हणजे रंजल्या गांजल्या गरजवंतांच्या कामात पडणारं व्यक्तिमत्व गुलाबरावजी गावंडे. आतापर्यंत लोक त्यांना राजकारणी किंवा कबड्डीपटू म्हणून ओळखत होते, पण त्यांच्यात जे गुण आहेत त्या गुणांचा उलगडा हा लोकांपर्यंत जावा म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आहे. हा आहे त्यांचा कोलखेडमधील शिवप्रतिष्ठान आश्रम. वीस ते पंचवीस एकरावर हा आश्रम बसलेला आहे. पक्ष्यांची किलबिलाट, तिथेच त्यांचं कॉलेज, स्वच्छता, हे आगळं वेगळं रूप. त्या प्रतिष्ठानमध्ये खूप मंदिर आहेत, खेळाचे ग्राउंड आहे. माणसात बदल हा नैसर्गिकरित्या घडू शकतोय आणि तो गुलाबरावजी गावंडे यांच्यामध्ये घडला. आज पूर्णपणे ते स्व त्यांनी स्वतःला बदलवलं आहे. ते मागे काय होते हा विशेष त्यांच्या आचरणात दिसत नाही. एवढं मोठं ऐश्वर असल्यावरसुद्धा आज त्यांचं जीवन हे संन्यासासारखं आहे. त्यांनी उर्वरित जीवन राजूबाबा यांना समर्पित केल्यासारखं वाटतं आहे. आज त्यांच्या सेकंदाला राजूबाबा हे उद्गार त्यांच्यातून निघतात. भक्ती मार्ग हा त्यांनी निवडलेला आहे. त्यांचं प्राणीमात्रावरचं प्रेम हे पाहून माणूस थक्क होतो आहे की त्या जे लंगडे लुले फुटके बिमार त्या एरियातले कुत्रे असतील त्या सर्वांना ते या आश्रमावर खाणेपिणे देऊन त्यांची व्यवस्था करतात. त्यांचा श्वास ध्यास हा सर्व राजूबाबा यांच्यात गुंतलेला आहे. आज त्यांच्या जीवनात राजूबाबा म्हणजेच सर्व काही आहेत. राजूबाबाची सेवा करताना असं वाटतंय की त्यांना ते मुलापेक्षाही जपतात. उर्वरित त्यांचं आयुष्य हे त्यांनी राजूबाबाला समर्पित केल्यासारखं वाटतंय. खरंच हा महान योद्धा कसा का बदलला असेल बरं?
राणी, कुठे गेली होती तू? कुठे गेली होती तू? हा काय राणी, कुठे गेली होती तू? हो ओ बाई.
घोड्यांना वश करणे हे गजानन महाराज यांच्या कथेत ऐकतो, पण इथेसुद्धा त्या घोडीला हे माहीत आहे की आता राजू महाराजांचे दर्शन घेण्याकरता गुलाबराव गावंडे जात आहेत, म्हणून ते तिथं आलेली होती.
इकडे आत नाही जायचं.
ते तिथपर्यंत पोचलं तिनं. आश्रमात आल्यानंतर पहिल्यांदा कृष्णाची पूजा, त्यानंतर राजू बाबांच्या ज्या दोन रूम आहेत तिथं पहिल्या रूममध्ये राजू महाराज जिथे विश्राम करतात, जिथे विश्राम करतात त्या गादीचे दर्शन गुलाबराव गावंडे हे प्रत्येक वेळेस आश्रमात आल्यानंतर घेत असतात.
इकडे काय काय बरोबर चालू आहे ना? पूजापाठ वगैरे हे कधी आले? आता आले. बरं बरं ठीक. बाबाचं जेवण झालं बरोबर?
ही ती पहिली झोपाची म्हणजे व्यवस्था असते राजू महाराजची, ती ही पहिली गादी आहे. हे राजू महाराजा यांचे फोटो पाहता आपण. त्यानंतर दुसरी गादी आहे ही बाबांची, ती राजू महाराजांची फक्त स्थान आहे ते.
बाबाला बरोबर पाणी गिणी दिलं? पाणी वगैरे दिलं?
हे दुसरी रूम आहे. दोन्ही रूम सुसज्ज आहेत. असं हे दुसरी रूम राजू महाराजांची. या रूममध्ये सेवा करतानाचे फोटो लावलेले आहेत. गुलाबरावजी गावंडे महाराजांची जेव्हा सेवा करतात ते फोटो इथे लावलेले आहेत. विधेयी रूप आहे, कोणी त्यांना अवलिया म्हणू शकतंय. जसे वझेगावचे महाराज होते तसे हे राजू बाबा आहेत.
हे महत्वाचं आहे.
इथे ताजुद्दीन महाराज यांचा सुद्धा फोटो दिसते. आता हा जो मागचं मंदिर आहे हे सर्व राजू बाबा यांच्या सेवेसाठी आहे.
आणि राजू बाबांची बरोबर व्यवस्था आहे ना?
आता राजू बाबा समोर बंगेवर बसलेले आहेत. त्याकडे जात असताना
बाबा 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 बाबा.
गुलाबरावजी गावंडे
भरून नाही आणायचे, खालीच पाहिजे ते, फक्त हातात पाहिजे.
नाही नाही, खाली दिसेल ना
खाली घ्या भरून त्याच्यात सध्याची ह्या पाईपावर.
ते का?
ओ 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 ओ.
त्यांची भाषा आपल्याला कळेनाशी आहे, पण ते गुलाबरावजी गावंडे यांना त्यांची जी भाषा आहे कोडिक भाषा ते सर्व कळतंय.
घ्या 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 घ्या. हां, घ्या घ्या.
ज्यांच्या हाताखाली हजारो नोकर आहेत, पण ते स्वतः महाराजाची सेवा करताना त्यांच्या पायामध्ये बूट घालून देतात.
हां, अच्छा.
त्यानंतर ते महाराजांच्या सोबत पूर्ण आश्रमला फेरफटका मारतात, कारण ते महाराजांना आणि दोघांनासुद्धा सवय पडलेली आहे.
लोकसुद्धा त्यांची सेवा करतात. सेवा करण्याकरता लोक तिथे येतात. महाराज एक वेगळंच रूप महाराजचं जेव्हा प्रत्यक्षदर्शी तुम्ही त्या महाराजांना पाहसाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. वजेगावचे रामचंद्र महाराज, त्यानंतर गजानन महाराज शेगाव अशा रूपातलं हे स्वरूप आहे.
खान साहेब, काय पान बोले मग?
अशा निसर्गरम्य वातावरणात जेव्हा कोलखेडमधील लोक, वृद्ध लोक फिरण्याकरता येतात, त्यांची विचारपूस आवर्जून ते करत असतात.
राम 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 राम. तब्येत वगैरे ठीक आहे ना? वा वा. गंगूबाई गंगूबाई आणि हे आपली शारदाबाई. हो, तब्येत एकदम चांगल्या आहेत. हो, रोज फिरतात हे बाय. काही त्रास वगैरे काही नाही, तब्येत चांगल्या आहेत. काही पोराबाळाचा त्रास, काही बायकोचा त्रास?
सर्व कोलखेडमध्ये जे फिरायला आलेले वृद्धांची विचारपूस केल्यानंतर आता जे गरजूवंत लोक त्यांच्या भेटीसाठी तिथे आतुरतेने वाट पाहतात, त्यांचे ते भेट घेण्याकरता राजूबाबा यांच्या
ठीक आहे, चांगला आहे. मोठे भाऊ होते ना, त्यांचं सत्तावीस टक्केच होतं,
हो.
चाळीस टक्के.
मंदिरासमोर त्यांच्या समस्या जाणून घेत असतात.
मी जवळपास बावीस वर्षापर्यंत सुतगिरणी, जिनिंग, प्रेसिंग या सेक्टरमध्ये होतो.
हो, त्या सुतगिरणीचं डस्ट
त्याच्यामुळे त्याचं जे डस्ट आहे त्या वेळेला आपल्याला हां ताकद होती.
डस्ट तरी त्या काळामध्ये आपली कॅपॅसिटी पॉवरफुल होती त्यावेळेस, आणि सामाजिक त्यावेळेस फार मोठी बांधिलकी होती.
हो
कोणाला जर ताप आला, सलाईन लागली तर कोणी पाहायला येतं.
हो हो पाहायला येतं.
आता परिस्थिती अशी झाली की ऑपरेशन झालं तरी कोणी पाहायला येत नाही, वाट पाहत येतो.
हो, ते पाहायला येत नाही. हो
आणि म्हणून त्या काळामध्ये आपल्या काळामध्ये भरपूर फरक आहे.
हां
आणि काही मोठा आता विज्ञान पुढे गेलेलं आहे, आता काही मोठा काही विषय नाही आहे हार्टचा.
हां नाही,
अनेक चांगल्या चांगल्या दवाई निघालेल्या आहेत.
हां, ट्रीटमेंट चालू आहे तशी.
हो.
समस्या जाणून घेतल्यानंतर थोडासा स्वतःला व्यायाम हवा, त्यासाठी ते व्हॉलीबॉलच्या ग्राउंडवर थोडा वेळ व्यायाम करतात.
ते बॉल इकडे.
ते पंच्याहत्तरमध्ये सुद्धा एवढे तंदुरुस्त काय आहेत याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे सध्या आपण पाहता. आतापर्यंत हा जो दुसरा भाग आहे, पहिला आपण वृद्धाश्रमामध्ये त्यांची सेवा कशी आहे तो वृद्धाश्रम दाखवला, दुसरा भाग हा शिवप्रतिष्ठान आश्रम दाखवला आणि राजू महाराज, राजू बाबा यांच्या सेवेत ते कसे स्वतःला झोकून दिलं हे पाहिलं.
राजूबाबा.
हिंगणी गावापासून त्यांचं बालपण सुरू झालं. ते बालपणापासून हे आतापर्यंत कसे घडले, त्यांच्या जीवनात कोणते कोणते प्रसंग आले, कोणता आनंदाचे क्षण आले, हे सर्व गन्ना का फन्ना यूट्यूबवर आपल्यासमोर दाखवण्याचे मी प्रयत्न करीत आहो. आजचा हा दुसरा भाग आहे. पहिला वृद्धाश्रमाचा दाखवला, हा या प्रतिष्ठानचा दाखवला. उर्वरित भाग नक्कीच आपण पहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपलं चॅनल, आपल्या माणसाचं चॅनल गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे, दर्यापूर.